नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Rajmudra News लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत करतो. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. माफी मागा अथवा कायदेशीर कारवाईला तयार राहा, आपला पॉर्नस्टार असा उल्लेख केल्याबद्दल राज नयानी यांचा चित्रा वाघ यांना इशारा. सुषमा अंधारेंचे हेलिकॉप्टर क्रॅश, सुषमा अंधारे आणि पायलट सुखरूप. मनसेचे नेते अविनाश जाधव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल, सोने व्यापाऱ्याकडे मागितली 5 कोटींची खंडणी. राहुल गांधी रायबरेलीतून निवडणूक लढवणार, अमेठीतून काँग्रेसचा तगडा उमेदवार किशोरीलाल शर्मा मैदानात. NTAकडून नीट UG 2024 परीक्षेचं हॉल तिकीट जारी, त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरून करता येणार डाउनलोड. कोविशिल्ड लस घेतल्यानंतर मुलींचे मृत्यू, आता पालक सीरम इन्स्टिट्यूट विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात दाखल करणार खटला. भाजपचे उमेदवार उज्ज्वल निकम यांचा विशेष सरकारी वकील पदाचा राजीनामा, आज उमेदवारी अर्ज दाखल. सोलापूर जिल्ह्यातील गावांमध्ये पाण्याचे गंभीर संकट, 15 दिवसात एकदा टँकरने पाणी पुरवठा, प्रत्येक थेंबासाठी तळमळत आहेत लोक. कोवॅक्सिन लस पूर्णपणे सुरक्षित आहे, कोणतेही दुष्परिणाम नाहीत, भारत बायोटेकचे निवेदन. अदानी समूहाच्या 6 कंपन्यांना सेबीकडून कारणे दाखवा नोटीस. आज मुंबई आणि कोलकाता आमनेसामने, दोघांमध्ये रंगणार क्रिकेटचा सामना. देशभरातील 150 जलाशयांमधील पाण्याच्या पातळीत मोठी घट झाल्याने चिंतेत वाढ. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. भाजपच्या चित्रा वाघ यांनी काल पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरे गटाच्या निवडणूक प्रचार जाहिरातीत पॉर्नस्टारचा वापर केला असल्याचा आरोप केला होता. त्यावेळी वाघ यांना राज नयनी या अभिनेत्याचा फोटो पुरावा म्हणून सादर केला. अशा व्यक्तीला घेऊन ठाकरे गटाने आपली जाहिरात बनवली. त्यानंतर अभिनेता राज नयनी यांनी चित्रा वाघ यांनी आपला पॉर्नस्टार असा उल्लेख केल्याबद्दल त्यांच्यावर जोरदार टीका केली. त्यावेळी चित्रा वाघ यांनी आपली माफी मागितली नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची धमकी यावेळी राज यांनी दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेले हेलिकॉप्टर क्रॅश झाले. ही घटना घडली आहे महाडमध्ये. सुषमा अंधारेच्या बसण्यापूर्वीच हेलिकॉप्टर क्रॅश झाले. सकाळी 9:30 वाजता सुषमा अंधारे बारामतीच्या दिशेने जाणार होत्या. बारामतीला जाण्यासाठी त्या हेलिपॅडवर पोहोचल्या. अपघाताच्या वेळी सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. अपघातामध्ये हेलिकॉप्टरचे मोठे नुकसान झाले आहे. माझ्यासह कॅप्टन आणि असिस्टंट आणि माझा लहान भाऊ विशाल गुप्ते आम्ही सगळे सुखरूप आहोत, चिंता नसावी अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली. maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव आणि इतरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहवालानुसार लोकमान्य टिळक मार्ग पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध 5 कोटींची खंडणी मागल्याप्रकरणी FIR दाखल करण्यात आला आहे.
मरीन ड्राईव्ह येथे राहणारे आणि सोन्याचा व्यवसाय करणारे फिर्यादी शैलेश कांतीलाल जैन यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे की ते फेब्रुवारी 2024 पासून वैभव ठक्कर नावाच्या व्यक्तीसोबत व्यवसायात सामील होते. बुधवारी त्यांनी वैभव ठक्कर याला खाते सेटल करण्यासाठी आपल्या दागिन्यांच्या दुकानात बोलवले होते. त्यावेळी वैभवसोबत मनसे नेते अविनाश जाधव आणि त्यांचा चालक, त्यांचा अंगरक्षक असे इतर 5-6 जणांनी जबरदस्तीने जैन यांच्या दुकानात प्रवेश केला. जैन यांनी आपल्या तक्रारीमध्ये पुढे म्हटले की जाधव यांनी दुकानात घुसून आपल्या मुलाला मारहाण केली. तसेच त्यांनी मुलाला घेऊन जाण्याची धमकी देत 5 कोटी रुपयांची खंडणी मागितली. जैन यांच्या कार्यालयात लावण्यात आलेल्या CCTV फुटेजमध्ये त्यांच्या मुलावर प्राणघातक हल्ला झाल्याची बाब पोलीस अधिकाऱ्यांनी उघड केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी शैलेश कांतीलाल जैन यांच्या तक्रारीच्या आधारे कलम 385, कलम 143, कलम 147, कलम 323, कलम 120 ब अन्वये FIR नोंदवला आहे. उत्तर प्रदेशसह संपूर्ण भारतात लोकसभेच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडले आहे. आता दुसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. मात्र अद्यापही काँग्रेसकडून काही जागांवर उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली नव्हती. त्यात अमेठी आणि रायबरेली या दोन महत्त्वाच्या मतदारसंघाचा देखील समावेश होता. काँग्रेसने आपल्या दोन उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यात राहुल गांधी आणि किशोरीलाल शर्मा यांचा समावेश आहे. बरेली या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेवटची तारीख 3 मे आहे. त्यामुळे काँग्रेसने या दोन मतदारसंघात उमेदवारी जाहीर करण्यास वेळ केला आहे हे स्पष्ट आहे. मात्र आज दोन्ही उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. त्यानंतर आजच अर्ज दाखल केला गेला. नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडून नीट UG 2024 परीक्षेसाठी हॉल तिकीट जारी करण्यात आले आहे. ही परीक्षा 5 मे दिवशी होणार असून देशात विविध राज्यांमध्ये आणि जगात 14 शहरांमध्ये पेन आणि पेपर मोडमध्ये होणार आहे. या परीक्षेचं आयोजन दुपारी 2 ते संध्याकाळी 5 वाजून 20 मिनिटे या वेळेत करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना त्यांचे हॉल तिकीट अधिकृत स्थळावरून डाउनलोड करता येणार आहेत. यंदा अधिकाधिक विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता यावं यासाठी रजिस्ट्रेशन विंडो पुन्हा 10 एप्रिलपर्यंत खुली ठेवण्यात आली होती. कोविशिल्ड लस घेतल्यानंतर मृत्यू झालेल्या दोन भारतीय मुलींच्या पालकांनी सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया विरोधात गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. याआधी भारतात लस विकणारी कंपनीने कोर्टात मान्य केले होते की त्यांच्या लसीमुळे दुर्मिळ आजार होऊ शकतात, तसेच रक्ताच्या गुठळ्यांचे इतर काही साईड इफेक्ट दिसू शकतात. त्याचबरोबर काही प्रकरणांमध्ये सिंड्रोम किंवा TTM होऊ शकतो. या आजारामुळे शरीरात रक्ताच्या गुठळ्या तयार होतात आणि प्लेटलेटची संख्या कमी होते. कोविशिल्ड लस घेतल्यानंतर मरण पावलेल्या एका मुलीचे वडील वेणुगोपाल गोविंद म्हणतात की त्यांची मुलगी ही कोविशिल्ड लस घेतल्यानंतर 1 महिन्यानंतर जुलै 2021 मध्ये मरण पावली. कारुण्याच्या मृत्यू प्रकरणी कुटुंबियांच्या तक्रारीवरून सरकारने राष्ट्रीय समिती स्थापन केली होती. समितीने नंतर निष्कर्ष काढले की कारुण्याच्या मृत्यूचे कारण लस असल्याचा पुरावा नाही. आता गोविंदा यांनी रिट याचिका दाखल करून नुकसान भरपाई आणि त्यांच्या मुलीच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी स्वतंत्र वैद्यकीय मंडळ नेमण्याची मागणी केली आहे. त्याचवेळी दुसऱ्या एका कुटुंबाने RTIमध्ये म्हटले आहे की TTMमुळे त्यांच्या मुलीचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. अहवालानुसार 18 वर्षाच्या रितिकाचा 2021मध्ये मृत्यू झाला होता. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार रितिकाने मे महिन्यात कोविशिल्डचा पहिला डोस घेतला होता. त्यानंतर 7 दिवसात रितिकाला खूप ताप आणि उलटीची तक्रार आली. MRIमध्ये रितिकाला मेंदूमध्ये रक्त गोठले होते आणि तिला ब्रेन हॅमरेज झाल्याचे उघड झाले. अवघ्या 2 आठवड्यानंतर तिचा मृत्यू झाला. आता ही कुटुंबे सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात जाणार आहेत. मुंबई उत्तरमध्ये लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावरून लोकसभा निवडणूक लढवणारे उज्ज्वल निकम यांनी सरकारी वकील म्हणून राजीनामा दिला आहे. उज्ज्वल निकम यांनी राज्यभरातील 29 प्रलंबित खटल्यांमधील विशेष सरकारी वकील म्हणून राज्य सरकारकडे राजीनामा सुपूर्द केला आहे. राज्य सरकारने निकम यांना संपूर्ण महाराष्ट्रातून ही 29 प्रकरणे सोपवली होती. आता त्यांनी या सर्व प्रकरणांमध्ये राजीनामा दिला आहे. यामध्ये 26/11 दहशतवादी हल्ल्याच्या खटल्यात मुंबईतील 8 प्रकरणांचा समावेश आहे. या खटल्यांमध्ये आता इतर सरकारी वकिलांची नियुक्ती करण्यात येणार आहे. गुरुवारी मुंबईतील एका न्यायालयात निकम यांच्या राजीनाम्याची माहिती देण्यात आली. आता ते भाजपकडून उत्तर मध्य मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत, जिथे पूनम महाजन या भाजपच्या 2 वेळा खासदार राहिले आहेत. निकम यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. उन्हाळ्याच्या दिवसात पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील काही गावांमध्ये पाण्याचे भीषण संकट निर्माण झाले आहे. माळशिरस तालुक्यातील 22 गावांना 15 दिवसातून एकदा टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. पाण्याच्या टंचाईमुळे या भागातील शेतकऱ्यांनी शेती करणे बंद केल्याची माहिती मिळत आहे. परिस्थिती अशी आहे की लहान मुले पाण्यासाठी एवढी हतबल झाली आहेत की ते शाळेतही जात नाहीत आणि पाणी येण्याची वाट पाहत आहेत. सोलापूरच्या स्थानिक रहिवासी मालनबाई यांनी माध्यमांना सांगितले की आम्हाला 15 दिवसांनी एकदा पाणी मिळत आहे. खाटेखाली भांडे ठेवून आंघोळ करतो आणि उरलेल्या पाण्याने कपडे धुतो. दिवसाला 20 रुपये देऊन पिण्याचे पाणी मिळते. परिस्थिती अशी आहे की जेव्हापासून मी लग्न करून या गावात आले तेव्हापासून नेते मत मागण्यासाठी येतात, पण निवडणुकीनंतर ते इकडे फिरकत नाहीत. माहितीनुसार फेब्रुवारीपासून लोकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. नागरिकांना खाजगी संस्थांच्या टँकरवर अवलंबून राहावे लागत आहे. अशा परिस्थितीत परिसरात दिवसेंदिवस टँकरची मागणी वाढत आहे. तिथे लोक पाण्याच्या प्रत्येक थेंबासाठी तळमळत आहेत आणि असे किती दिवस हे तळमळणार याचे उत्तर अजूनही सापडलेले नाही. भारत बायोटेक या कंपनीने सांगितले की त्यांची कोवॅक्सिन ही लस पूर्णपणे सुरक्षित आहे. एका निवेदनात भारत बायोटेकने म्हटले आहे की ही लस सुरक्षिततेवर प्रथम लक्ष देऊन वितरित करण्यात आली आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की भारत सरकारच्या कोविड-19 लसीकरण कार्यक्रमातील गोव्याचे ही एकमेव कोविड लस आहे ज्याची भारतात परिणामकारकतेची चाचणी करण्यात आली. कंपनीने सांगितले की सुरक्षिततेचे सोबतच यामध्ये कोरोना लस दिल्यानंतर होणारे परिणामही विचारात घेतले आहेत. भारत बायोटेक हे पुढे म्हटले आहे की लस विकसित करणाऱ्या टीमला हे चांगले ठाऊक होते की लसीचे परिणाम कमी कालावधीसाठी असतील तरी तिची सुरक्षितता लोकांवर आयुष्यभर परिणाम करू शकते. भारतामध्ये कोरोनावर मात करण्यासाठी प्रामुख्याने कोविशिल्ड आणि कोव्हॅक्सिन दिल्या गेल्या होत्या. देशात हिवाळ्याच्या महिन्यात अत्यल्प पावसाने एप्रिलमध्ये देशाच्या अनेक भागांमध्ये दीर्घकाळापर्यंत उष्णतेच्या लाटा, त्यामुळे देशातील 150 प्रमुख जलाशयांमधील पाण्याची पातळी गुरुवारी मागील वर्षाच्या पातळीपेक्षा 19% खाली पसरली. हा सलग तिसरा आठवडा ज्यामध्ये पाण्याच्या पातळीत घट झाली आहे. देशातील वातावरणात मोठा बदल झाल्याने नागरिकांना अनेक नैसर्गिक घटकांना सामोरे जावे लागत आहे. भारतातील बहुतेक जलाशयातील पाणी पातळी घसरली आहे. दक्षिण भारतामधील 42 जलाशयामधील पाण्याची पातळी घसरली आहे. तेथील 42 जलाशयामध्ये फक्त 16% पाणीसाठा आहे, तर 5 कोरडे पडले आहेत. दक्षिण भारतात आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू राज्य येतात. दक्षिणेतील या राज्यात 16% पाणीसाठा शिल्लक राहिल्याने तेथील नागरिकांची चिंता वाढली आहे. केंद्रीय जल आयोगाच्या मते पाण्याची पातळी गेल्या 10 वर्षाच्या सरासरीपेक्षा 30% कमी आहे. जलाशय एक क्षमतेच्या फक्त 28% पर्यंत भरली आहेत. केंद्रीय जल आयोगानुसार दक्षिणेकडील राज्यामधील 42 जलाशयामध्ये सध्या केवळ 16% पाणीसाठा आहे. यापैकी 5 कोरडे पडले आहेत, तर देशातील काही भागात उष्णतेची लाट कायम आहे. वाढत्या तापमानामुळे अनेक राज्यांना उष्णतेच्या लाटांचा इशारा देण्यात आला आहे. या भागात साधारणतः 44 ते 47 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आले आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाने ईशान्य भारत, उत्तर पश्चिम आणि मध्य भारताचा काही भाग वगळता भारताच्या बहुतांश भागामध्ये सामान्य तापमानापेक्षा जास्त तापमानाचा अंदाज वर्तवला असल्याचे. अशाच पद्धतीच्या देशभरातील बातम्या, माहिती आणि अधिक update जाणून घेण्यासाठी Rajmudra News लाईव्हला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.